2-4 दिवसापूर्वी अचानक वादळ आले. वादळाने अनेक झाडे, रस्त्याच्या बाजूची विद्युत खांब जमीनदोस्त केले. अंबेजोगाई शहरातील योगेश्वरी महाविद्यालयाच्या बाहेरील बाजूला अनेक भेळपुरीचे गाडे लागतात. गेले अनेक वर्षापासून ही भेळपुरीवाले व्यवसाय करतात. गेले 2-4 महिन्यापूर्वी तिलक मास्की नामक नेपाळ राज्यातून आलेल्या व्यक्तीने या ठिकाणी आपली कुटुंबाची उपजीविका भागवण्यासाठी गाडा सुरू केला. दुर्दैवाने म्हणा की नशीब बलवत्तर होते म्हणून तो त्या ठिकाणी त्यावेळी नव्हता अथवा कोणीही गिऱ्हाईक नसताना त्याच्या गाड्यावर झाड वादळामुळे कोसळून पडले. त्याच्या गाड्याची पूर्ण नासधूस झाली. आज त्याचे कुटुंब पूर्णतः उघड्यावर आले. पुन्हा दुसरे साहित्य खरेदी करायचे म्हटले तर आर्थिक पाठबळ नाही. कुटुंबासमोर उपासमारीची वेळ आली आहे. योगेश्वरी संस्थेने पत्रे ठोकून घेऊन झाड बाजूला केले, मात्र त्या गोर गरीब कुटुंबाच्या संदर्भात साधी विचारणाही केली नाही. गोरगरिबांना मदत करणारे अनेक समाजात दानशूर व्यक्ती आहेत. त्यांनी या गरीब कुटुंबाला मदतीचा हात दिला तर हे कुटुंब पुन्हा उभारू शकते, त्यांची उपासमार थांबू शकते. या कुटुंबाची उपजीविका भागवण्यासाठी त्याला मदतीची गरज आहे. इच्छुकांना संपर्क करायचा असेल तर त्यांचा मोबाईल नंबर 9993023831 असा आहे. त्याच्याशी थेट संपर्क साधू शकता.